परमेश्वर पांडुरंगा अठ्ठावीस युग विटेवर उभा आहे आणि या विटेवर उभा करण्याची ताकद भक्तीमध्ये आहे. ताकद त्या पांडुरंगाला विटेवर अठ्ठावीस युग उभं करण्याची ताकद या भक्तीमध्ये आहे. हे दाखवून दिलं कोणी? भक्त पुंडलिकाने. एक वेळ असा होता, भक्त पुंडलिक आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावर असा असणारा भक्त पुंडलिक कुकुट स्वामींना भेटतो. त्यांचा आशीर्वाद घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बदल होतो आणि भक्त पुंडलिक आई वडिलांची सेवा करायला लागतो. प्रत्यक्ष पांडुरंग उभारायला येऊन भेटण्यासाठी तरी सुद्धा आई वडिलांची सेवा करत असताना त्यांचा निद्रानाश होऊ नये, आपलं कर्तव्यातून आपण बाजूला जाऊ नये म्हणून पांडुरंगाला सुद्धा जी वीट भिरकावली पुंडलिकाने, त्या विटेवर अठ्ठावीस युग उभं केलेलं आहे. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे, काही ठिकाणी असा उल्लेख आहे की अठ्ठावीस युग, काही ठिकाणी असा उल्लेख आहे अठ्ठावीस जी ठाऊक नाही, जी युग आपल्याला ठाऊक नाही, तिचा पत्ता लागत नाही, ते अठ्ठावीस युग असा सुद्धा उल्लेख आहे. पांडुरंगाला भक्त पुंडलिकाने उभं केलेलं आहे. त्याच्यामध्ये एकच म्हणायचं आहे आपल्याला, एकच घ्यायचं आहे त्याच्यातून की आईवडिलांची सेवा करा. जन्मदात्या आईवडिलांची सेवा आहे, दुसरा पर्याय नाही. या जगात जर देव आपल्यासाठी कोण मोठा असेल आपल्या जगामध्ये, तर ते देव कुठला असेल तर तो आपले जन्मदाते आई वडील. आज आज आमचा ओम ओम लोके अतिशय गुणी मुलगा आज समाजकार्य करतोय, जनसेवा करतोय आणि असे मोठे मोठे कार्यक्रम ठेवतायत आणि आज भविष्यात एक मोठा तारा हिरा म्हणून चमकतोय. असं आमच्या ओम लोकेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण ओम या नावातच ओम ब्रह्मांड ध्वनी झाली, तेने माया प्रकटली, ब्रह्मा विष्णू महेश मिळून. हे ओम तिथूनच निर्मिती, जगात नव्हतं तेव्हा ओम होता आणि आज ज्यांच्या पोटी ओम जन्माला ते आमच्या सौभाग्यवती शीतलताईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बघा, पुत्र व्हावा ताई, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा. गुंडा म्हणजे तो गुंडो नव्हे वर्ध्याचो. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. म्हणून आज तुमच्या पोटी एक हिरा जन्मला आहे आणि आज तुमची कूस धन्य झालात तुम्ही, कारण धन्य धन्य ती आई शिवरायांची जिजाई. छत्रपती शिवाजी महाराज केव्हा घडले? जर जिजाऊ माता नसत्या ना तर छत्रपती शिवाजी महाराज घडले नसते. म्हणून आज शीतलताई, तुम्ही भाग्यवान आहात की तुमच्या पोटी आज ओम नावाचा मुलगा सुंदरपैकी त्यांनी जन्म घेतलाय आणि समाज कार्य करतोय, त्याला उदंड आयुष्य मिळो. आज भजन पूजन कोणामुळे चालू आहे? हे भजन पूजन कीर्तन प्रवचन डबलबारी मंदिराचे कळस, अंगणामधली तुळस आज आपल्याला दिसतायत. याचं श्रेय कोणाला जातं तर ते छत्रपती शिवाजी महाराज यांना जातं. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आज छत्रपती शिवाजी महाराज आजही जन्माला येतील, पण आता या सगळ्या महिला भगिनी आलेल्या आहेत, लाडक्या बहिणी, यांच्यासाठी सांगतो, आज तुमचे दिवस चांगले आलेले आहेत. महिलांची ऍड सुद्धा टीव्हीवर, जाहिरात सुद्धा महिलांना भरपूर जाहिराती आहेत. लक्ष लगाव खूबसूरती पाव, फेअर अँड लवली लगाव चेहरा चमकाव, बऱ्याच जाहिराती तुमच्या तुमच्यासाठी आहेत. पण तुमचे दिवस चांगले आहेत. भारताचे राष्ट्रपती महिला आहेत, पंतप्रधान होऊन गेल्या इंदिरा गांधी महिला, आणि मंदिरामध्ये सुद्धा तुम्हाला स्थान आहे. मंदिरामध्ये गेलात, अर्चना, ज्योती, पूजा या सगळ्या मंदिरात महिलाच, पुरुषांसाठी सुद्धा आहे. पण मंदिरात गेल्यानंतर ते एकच आहे पुरुषांसाठी. एक काय मी बोलणार नाही पुढे, समजणारे समजा.
बुवा
बरं
हो बुवा, वेळेचं जरा पाळण.
हा बोला. हो बरोबर आहे, तीन मिनिटात रुपाली होणार. तुम्ही घड्याळ माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे महिला वर्गांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आज. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजांसाठी पुन्हा एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवा. आज त्यांच्यामुळे हे भजनमुळे चालू आहे. मनपूर्वक धन्यवाद. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवर, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. हा करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कास पितांबर. आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, तुळशी हार गळा कास पितांबर. मकर कुंडले तळपती श्रवणी मकर कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित लागली आस मजला गोडी अभंगाची लागली आस मजला गोडी अभंगाची कृपा त्या पांडुरंगाची कृपा त्या पांडुरंगाची कृपा त्या कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित तुळशी हार गळा ओ तुका म्हणे माझे हेच सर्व सुख. आ आ नारायण पद सानी सागर सानी सा पद पद प मगरे सारे म पद प पद नी रे नि प पद सानी सा गरे सानी सा पद प म ध प म गरे सानी सा सानी सा सारे म पद प पद नी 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 सा गरे सानी सा. पाहिन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने तुळशी हार गळा कास पितांबर कास पितांबर कास पितांबर कास पितांबर.